भारतातील सर्वात वेगानं वाढणाऱ्या डायग्नोस्टिक चेनपैकी एक असलेला न्यूबर्ग डायग्नोस्टिक यांनी ॲडव्हान्स मेडिकल इमेजिंगमध्ये आघाडीवर असलेल्या स्टार इमेजिंगसोबत जॉईंट व्हेंचरची घोषणा केली, ज्याद्वारे महाराष्ट्रभर ॲडव्हान्स पॅथॉलॉजी आणि ॲडव्हान्स रेडिओलॉजीच्या इंटिग्रेटेड डायग्नोस्टिक सेंटरची साखळी उभारण्यात येणार आहे. 13 वर्षांपासून अधिक काळापासून स्टार इमेजिंग पुण्यात नेक्स्ट जनरेशन रेडिओलॉजी टेक्नॉलॉजीचे प्रणेते राहिले आहेत. जागतिक कीर्तिमान प्राप्त रेडिओलॉजिस्ट आशिष अत्रे यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली आणि ऑर्गन स्पेसिफिक तज्ज्ञ असलेल्या कुशल रेडिओलॉजिस्टांच्या टीमच्या मदतीनं स्टार इमेजिंग हे उच्च दर्जाचं इमेजिंग सर्व्हिससाठी एक विश्वासार्ह नाव बनलं आहे. सध्या स्टार इमेजिंग डेक्कन, बंड गार्डन रोड, वाकड, बाणेर आणि अकलूज येथे अत्याधुनिक फुल्ली इंटिग्रेटेड डायग्नोस्टिक सेंटर चालवतं. स्टार इमेजिंगचे डायरेक्टर आणि चीफ रेडिओलॉजिस्ट डॉक्टर आशिष अत्रे म्हणाले, हे जॉईंट व्हेंचर आमच्या संस्थांसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील डायग्नोस्टिक क्षेत्रासाठी एक परिवर्तन घडणारा टप्पा आहे.
मी डॉक्टर आशिष अत्रे, मी स्टार इमेजिंगमध्ये चीफ रेडिओलॉजिस्ट आणि डिरेक्टर आहे. आम्ही संस्था 13 वर्षापूर्वी चालू केली होती with the aim to provide the most advanced in diagnostic at a very affordable rate to people of Pune and around. So now आता आमचे जसे जसे सेंटर्स वाढत गेले, आम्ही आता पाच ठिकाणी आमचे सेंटर्स आहेत, पुण्यात चार आणि एक अकलूजमध्ये. सो ही जी आम्ही सोय सगळ्या रुग्णांना करून देत होतो, ती आता वाढवायची आणि जास्तीत जास्त रुग्णांना त्याचा उपयोग व्हावा यासाठी काहीतरी प्रयत्न करण्याची वेळ आली होती. सो त्यासाठी न्यूबर्ग डायग्नोस्टिक्स आणि एजी डायग्नोस्टिक्स हे पॅथॉलॉजीमधले जे लीडर्स आहेत, त्यांनी आमच्याबरोबर हे जॉईंट व्हेंचर करण्याचं ठरवलं आहे. आणि त्याच्यामुळे आता आम्हाला ही जी सेवा फक्त पुणे आणि अकलूजमध्ये मर्यादित होती, ती आता जास्त पुण्यातल्या लोकांना तर मिळेलच, पण पुण्याबाहेरच्या बऱ्याच शहरात आणि तालुक्याच्या ठिकाणी ही सेवा आता आम्ही प्रोव्हाइड करू शकू. So it will expand the scope of our work and the possibility of serving more human beings in the state of Maharashtra and probably also in North and West India. So मी आणि डॉक्टर पाटील यांनी ही जी 13 वर्षापूर्वी छोटासा वृक्ष लावला होता, त्याचा आता छोटंसं झुडपं लावलं होतं, त्याचा आता मोठा वृक्ष झाला आहे. तो आता जास्त मोठा करण्याची वेळ आल्यामुळे आम्हाला न्यूबर्ग आणि न्यूबर्ग डायग्नोस्टिक्स आणि एजी डायग्नोस्टिक्स यांच्या सहकार्याने आम्ही ही सेवा आता जास्तीत जास्त रुग्णांना देण्याचा प्रयत्न करू.
अकलूजून सुरुवात केली ते कोणात आले?
नाही, सुरुवात पुण्यातून केली आणि पुण्यात तीन सेंटर्स झाल्यानंतर आम्ही अकलूजला गेलो.
सांगा तुम्ही, बोला.
अकलूजचा अनुभव.
अनुभव नाही, याच विषयी बोला.
सो स्टार इमेजिंग आम्ही सुरू करत असताना एक आशिष, अपर्णा, आशिषची बायको, माय वाईफ अनुपमा आणि मी असे आम्ही चौघेही रेडिओलॉजिस्ट आहोत. एका डिनरला ही चर्चा झाली की चांगलं काहीतरी करूया आणि त्याच्यातून स्टार इमेजिंगची निर्मिती झाली. 2011 साली आम्ही जोशी हॉस्पिटलबरोबर टायअप केला. जोशी हॉस्पिटलमध्ये पुण्यातील पहिलं 3T बसवलं आणि तिथून पुढे मग बिझनेस वाढवत गेलो आणि तीन सेंटर झाल्यानंतर आपल्या गावी अकलूजला काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून अकलूजला सुद्धा पहिला 3T टाकला. अकलूजला जेव्हा 3T झाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रात पुणे सोडून कुठेही 3T नव्हते आणि अकलूजला 3T आता 7 वर्ष झाली अकलूजला 3T चालू आहे.
जे पण डायग्नोस करू इच्छित आहे.
सर्वात चांगलं तंत्रज्ञान तर आहेच आहे, परंतु त्याचबरोबर सर्वात निष्णांत अशी रेडिओलॉजीची टीम आहे. 20 रेडिओलॉजिस्ट आमच्याकडे आहेत आणि प्रत्येक रेडिओलॉजिस्ट फक्त एका अवयवाचं निदान करतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते तज्ज्ञ झालेले आहेत आणि अख्ख्या भारतातून आमच्याकडे सेकंड ओपिनियनसाठी लोक येतात. पुण्यात सुद्धा अनेक सेंटर्समध्ये झालेले स्कॅन्स आमच्याकडे सेकंड ओपिनियनला येतात आणि आम्हाला याचा अभिमान आहे की आमच्या रेडिओलॉजिस्टनी दिलेल्या ओपिनियन्समुळे अनेक पेशंटच्या सर्जरीज वाचतात किंवा त्यांना सर्जरीमध्ये बदल करता येतो डॉक्टर्स.